नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आपल्या बकासूरला डोंगरात फिरवण्यास आणलेला आहे. तर बघू शकता आपण इथं किती वातावरण चांगलं आहे ते. बघा मित्रांनो, कसा आपला बकासूर इकडं तिकडं फिरतोय. त्याला असं फिरायला डोंगरात लय मज्जा येते. तो आधीच लहानपणीपासूनच बकासूर फिरतो ना, इकडं तिकडं फिरायचा, त्याच्यामुळे त्याला खूप मज्जा येते असं फिरायला. चला तर मित्रांनो, आता आपण बकासूरला घरी घेऊन जात आहे. चला, धन्यवाद.